खऱ्या अर्थाने साहेब इथं आहेत, पण लाखो साहेबांच्या लाडक्या बहिणी ठाण्यामध्ये आपल्या लाडक्या भावाची वाट बघत आहेत. तरी सुद्धा तुमच्या माझ्यासाठी वेळ देऊन साहेब इथपर्यंत आले. आपण एका जोरदार टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा साहेबांचं स्वागत करूया. आज त्या टेंभी नाक्याला ठाण्यामध्ये लाखो लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या साहेबांची राखी बांधण्यासाठी वाट बघत आहेत. तरी सुद्धा तुमच्या माझ्यासाठी, माझ्या अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी, आदिवासी बांधवांसाठी सन्मान्य साहेब इथं आले. ही खरंच बाब साहेब आमच्या अकोल्याची ही जनता कधीही विसरणार नाही. यानंतर आपण या आदिवासी कला पथकांचा छोटेखानी सन्मान या ठिकाणी करणार आहोत. खरं तर जी आदिवासी संस्कृती टिकवण्याचं, जपण्याचं काम कला पथकाच्या प्रमुखाचा फक्त सन्मान या ठिकाणी होणार आहे. खऱ्या अर्थाने ही आदिवासी संस्कृती टिकवण्याची
हॅलो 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 सर, दादा हा व्यवस्थित जे 8 पथकं आहेत त्या पथकांचा एक एक प्रतिनिधी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं. आदिवासी महिला घुगरी लबालवाडी, आदिवासी कांबट नृत्य लबालवाडी, आदिवासी कांबट नृत्य घाटदेवी घाटघर, आदिवासी महिला फुलदाणी नृत्य घाटघर, काळू भाऊ लेझिम पथक, त्याचबरोबर आदिवासी लेझिम पथक भंडारदरावाडी, कांबट नृत्य मुले भंडारदरावाडी, वेतारता लेझिम पथक साबरवाडी सुन्ना. हा सन्मान झाल्यानंतर लगेचच आपण पक्षप्रवेश घेत आहोत.
कलाकारांचा सन्मान होतोय आणि सन्मान साकारत आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भावना आणि अनाथांचा नाथ म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर आपल्याला पक्षप्रवेश साकारायचा आहे. पक्षप्रवेश साकारण्यासाठी विनंती करत आहोत माननीय अनिल सावंत, अनिलजी धुमाल, त्याचबरोबर मारुती शेठ भिंगारे, डॉक्टर कैलास भरगडे, माननीय अर्जुन पाणीकर, विशाल शेखर, सोमनाथ नवले, कचरू धोंडीबा धुमाल, त्याचबरोबर मंगेश बाळसराफ, रमेश दशरथ आवारी, ॲडव्होकेट उमेश आवारी, डॉक्टर सचिन धुमाल, सुधीर दराडे, वामन जगताप, सागर बोडके हे देवठांचे सोबत आहे, त्यांना आपण विनंती करत आहोत. सचिन शेठ शिंदे, दिनकर शर्मा पथवे, अमृता सोमा बागरे, दीपक आगवले, महेश ज्ञानदेव चौधरी, त्याचबरोबर कमलाबाई हिरामण मेघाळ, सरपंच विडी, रवींद्रजी पुंडे, योगेश गोविंद घोलप आणि सागरजी बाळसराफ. ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख केला पटकन यायचे, आपला पक्ष प्रवेश होत आहे. आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रतिमेने, यांच्या कामानं प्रतिभा संपन्न होणार हे सर्व. पुन्हा विनंती करत आहे पक्षप्रवेशासाठी अनिल सावंत, अनिलजी धुमाळ, मारुती शेठ भिंगारे, अर्जुन दादा पाडेकर, विशाल भाऊ शेखर, सोमनाथजी नवले.
शिवाचे सैनिक,
पक्षप्रवेशवाले बाहेर आहेत आमच्या डाव्या बाजूला. पोलीस बांधवांना विनंती, कृपया त्यांना आतमध्ये सोडा, त्यांचा आयडेंटिटी वगैरे चेक करू.
आम्ही शिवाचे सैनिक रे, करू जीवाचे.
पक्षप्रवेशासाठी सोमनाथराव नवले, कचरू धोंडीबा धुमाळ, मंगेश बाळसराफ, धुमाळगाव तंटामुक्ती अध्यक्ष रमेश दशरथ आवारी, त्याचबरोबर ॲडव्होकेट उमेशजी आवारी, डॉक्टर सचिन धुमाळ, सुधीरजी दराडे, वामनराव जगताप, सागरजी बोडखे, तसेच सचिन शेठ शिंदे, उपाध्यक्ष केमिस्ट असोसिएशन अहिल्यानगर, दिनकर धर्मा पथवे, अमृता सोमा बांगरे, दीपकजी आगिवले, माननीय महेश ज्ञानदेव चौधरी, विड्याचे सरपंच कमलाबाई हिरामण मेघाल, रवींद्रजी पुंडे, योगेश गोविंद घोलप आणि सागरजी बाळसराफ, समवेत स्वप्नीलजी पाचपुते. शहीद संदीपजी गायकर, देशासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्यांच्या अर्धांगिनींना विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यावं.
यानंतर आपल्या सर्वांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करेन. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्या माध्यमातून अत्यंत देखण्या स्वरूपात झालेलं आहे त्यांना सोडा, गायकर ताईंना सोडा प्लीज.
नंतरचे जे काही प्रवेश राहिले ते आपण करू. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या भूमीत जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, ते आपल्या सर्वांचं आराध्य दैवत सह्याद्रीचा ढाण्यावाघ आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर, लक्षा ठाकर, बिरसा मुंडा यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या पवित्र अशा स्मृतींना विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांचं कुलदैवत आई कळसुबाईन, आपल्या सर्वांचं कुलदैवत अगस्त्य ऋषींच्या चरणी आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी नतमस्तक या ठिकाणी होतोय. अकोल्याच्या या बंडखोरांच्या तालुक्यामध्ये आणि क्रांतिकारकांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या अकोला तालुक्यामध्ये जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, अनाथांचा नाथ आणि गरिबांचा नाथ, गरिबांचा आधार, लोकांचा नाथ, लोकनाथ सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या शिंदे साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीनं या आपल्या अकोला तालुक्याच्या नगरीमध्ये मनपूर्वक अशा प्रकारचं स्वागत या निमित्तानं करतो. हा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी होतोय, ज्यांच्यामुळे शिंदे साहेब आपल्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आले, आपल्या सर्वांचा आधारस्तंभ शिर्डी साई संस्थानचे विश्वस्त सन्माननीय भोर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुद्दामून या ठिकाणी उपस्थित असलेले संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे जायंट किलर आणि आपल्या सर्वांचं पालकत्व खरं तर ज्यांच्या खांद्यावर आहे ते आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब, नेवासा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, ज्यांनी प्रचंड मोठी शक्तीच्या पुढं निवडणूक लढून एक सर्वसामान्यांच्या विजयाचा झेंडा नेवासा मतदारसंघामध्ये रोवला, ते नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे साहेब, आपल्या शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख आणि मी बाकीच्या सर्वांची माफी मागतो, वेळ सगळ्यांची नावं जर घेतली तर 5-10 मिनिटं त्याच्यामध्ये जातील, आपल्याला वेळ कमी आहे. आणि म्हणून अकोले तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख नेते, आदिवासी ठाकर समाज संघटनेतील सर्व प्रमुख नेते आणि आदिवासी युवा प्रतिष्ठान के ग्रुप महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी त्यांचं देखील सुद्धा मनापासून अशा प्रकारचं स्वागत या निमित्तानं करतो. आणि अकोले विधानसभा मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातून ना भूतो ना भविष्य इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर मित्रांनो, एक प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या अकोल्याच्या या मुख्य चौकामध्ये आपण या ठिकाणी करतोय. त्याचं कारण की अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांची ही जन्मभूमी आहे. आणि म्हणून इथं जो काही कार्यक्रम शिंदे साहेब अकोल्यामध्ये होतोय त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्व या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि म्हणून 1982 साली
घेतले. अगदी सर्वसामान्य कुटुंबात गरिबीतून वाढलेला हा तरुण यानं मागच्या काही वर्षामध्ये मोठं संघटन तालुक्यात निर्माण केले आणि त्याची परिणती आपण पाहतोय की मोठ्या संख्येने हा सगळा समाज या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे शक्य झाला ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, की त्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी सर्व शिक्षणाचा वाटा उचलला आणि जी या कार्यक्रमासाठी मोठी प्रेरणा आमचे जगनशेठ देशमुख असतील, त्यांनी हे कार्यक्रमाचं शिवधनुष्य उचललं आणि हा मोठ्या कार्यक्रमात करण्याचं धाडस आमच्या सगळ्यांना झालं. मी थोडासा वेळ घेईन, परंतु मी सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी आमच्या अकोले शहरात साहेब दोन तीनच प्रश्न मांडतो. या ठिकाणी आमच्या प्रवरा नदीच्या काठासाठी आपण 15 कोटीचा निधी मुख्यमंत्री शासन दिलाय, त्याचे काम आपण या ठिकाणी सुरू करतोय. आपण साहेब आमच्या अकोले शहराला बायपास असावा अशा प्रकारची मागणी करतोय. त्या संदर्भात राहिलेल्या प्रवरा नदीच्या सुशोभीकरणासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. खूप सारे प्रश्न आहेत, परंतु साहेबांना घाई असल्यामुळे त्याचे निवेदन आम्ही साहेबांना देतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर आदिवासी नृत्य विष्कार आणि हो. झाल्यावर धन्यवाद सर. नक्कीच एकच फक्त मनोगत व्यक्त होणार आहे. नामदार आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार फक्त आदरणीय मारुती मेंगाळ साहेब या ठिकाणी शब्दांकन करतील आणि त्यानंतर डिरेक्टली मंत्री महोदय या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. नृत्याविष्काराची तयारी होतोपर्यंत आपण लगेचच रक्षाबंधनाला सुरुवात करणार आहोत आणि रक्षाबंधनाला लाडक्या भावाने महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्यती जी योजना आणली, त्या योजनेचे शिल्पकार, एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या विकासाचे शिल्पकार आणि देव माणूस म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जात आहे ते आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री आणि नामदार प्रत्येकाच्या मनामनामध्ये बसलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना रक्षाबंधनाचा कार्यक्रम साकारण्यासाठी मी विनंती करत आहे. प्रथमतः त्यांना औक्षण करण्यासाठी सौभाग्यवती सुवर्णाताई मारुती मेंगाळ समवेत मी विनंती करेन सौ स्वातीताई गणेश पाबल, त्याचबरोबर विनंती करत आहे सौ अनुजा निलेश गोड.
पण तितक्याच कडव्या स्वभावाचे आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या लाडक्या बहिणी साहेबांना राखी बांधत आहेत. खरंच या अशा लाडक्या बहिणींचं प्रेम मिळणार आहे.
या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या या अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा सण म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव साहेब या ठिकाणी हा एक सण आम्ही साजरा करतोय. या दिवशी आमच्या आदिवासी समाजाची जी काही रूढी परंपरा आहे, चालीरीती आहे, आमची संस्कृती आहे, तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचं काम महाराष्ट्रभर आपला आदिवासी बांधव या निमित्तानं या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्व आदिवासी बांधवांची एकच अपेक्षा आहे, जसं राज्यामध्ये इतर समाजाचे जे सण उत्सव आहे त्यांना जशी मान्यता आहे, त्यांना जशी सुट्टी आहे, तशी या महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांची एकच अपेक्षा आहे की आमचा जो काही सण आहे, आमचा उत्सव आहे, त्याला जागतिक दर्जा मिळवून द्या आणि आमच्या सणाला सुट्टी जाहीर करा, अशा पद्धतीची मागणी आमच्या सर्व आदिवासी बांधवांची या ठिकाणी आहे. दुसरी एक गोष्ट साहेब, आम्ही तुम्हाला निमित्तानं सांगतो की आमचा आदिवासी समाज हे मी सांगण्याची गरज नाहीये, प्रचंड प्रामाणिक, विश्वासू, कष्टाळू अशा प्रकारचा आमचा एक समाज आहे. पिढ्यानपिढ्या या जल, जमीन, जंगल या सगळ्या परिस्थितीचा सामना करत त्यांचं रक्षण करत आलेला हा एक आमचा आदिवासी बांधव आहे. प्रचंड मागासलेला, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या हा समाज मुख्य प्रवाहापासून मागं राहत आलेला आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आदिवासींच्या आरक्षणाचा मुद्दा सातत्याने चर्चेला येतो. साहेब, आमच्याकडं बारामतीचे काही लोक येतात, इकडे आल्यानंतर सांगतात आदिवासी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. आणि जेव्हा बारामतीच्या मतदारसंघामध्ये जातात तेव्हा सांगतात आदिवासींचं आरक्षण काढून आम्ही धनगरांना देऊ. आज या निमित्तानं साहेब आम्हाला मागणी करायची आहे की या देशाचा मूळ मालक हा आदिवासी आहे, या देशाचा मूळ निवासी आमचा आदिवासी बांधव आहे. आम्ही हये तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणत्या प्रकारचा धक्का लागू देणार नाही, अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्तानं साहेब आम्हाला तुमचा या ठिकाणी पाहिजे. आणि म्हणून आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणाची घुसखोरी नको अशा प्रकारचं मागणी आमची ह्या निमित्ताने या ठिकाणी राहिलेली आहे. आदिवासी समाजाच्या पारंपरिक गोष्टीचं जतन व्हावं, त्यांचं संरक्षण व्हावं, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, यासाठी साहेब पेसा कायदा अंमलात आला. जल, जमीन, जंगल ह्या ज्या काही गोष्टी आहे, पिढ्यानपिढ्या आमचा आदिवासी बांधव त्या गोष्टीचं रक्षण करत या ठिकाणी आलेला आहे. 4 वर्षापूर्वी या भारत देशामध्ये कोरोनाचं संकट, महासंकट या देशावर आलं. त्या कोरोनाच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकाला ऑक्सिजनची गरज भासली, ऑक्सिजन मिळालं नाही म्हणून अनेक लोकांचं जीवाचं बळी, अनेक लोकांचं प्राण त्या कोरोनाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून मुद्दा म्हणून एक गोष्ट आपल्याला निमित्तानं सांगायची आहे की पिढ्यानपिढ्या आमच्या आदिवासी बांधवांनी या जल, जमीन, जंगल या गोष्टींचं रक्षण केलेलं आहे, पर्यावरणाचं रक्षण आमच्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज पडली तेव्हा ह्याच आदिवासी बांधवांनी जे जंगल राखलंय, जे पर्यावरण राखलंय, त्या गोष्टीची मदत साहेब या भारत देशाला आणि या महाराष्ट्राला आमच्या आदिवासी बांधवांच्या निमित्तानं मिळालेली आहे. आणि म्हणून या निमित्तानं साहेब आमची मागणी आहे की पिढ्यानपिढ्या आमचा आदिवासी बांधव या वन जमिनी कसतो ते ते वन दावे त्यांच्या नावावर झाले पाहिजे, यासाठी अनेक मोर्चे आंदोलन झाली. त्याचा दुरुपयोग साहेब या महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी करून घेतला. मोर्चाच्या नावाखाली तुमच्या जमिनी नावा करतो म्हणून 250-300 रुपये जमा करून प्रचंड मोठी लूट आमच्या आदिवासी बांधवांची या महाराष्ट्रामध्ये काही लोकांकडून या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला या निमित्तानं आपल्याला सांगावं असं वाटतं, एक विनंती करायची आहे का पिढ्यानपिढ्या जो आमचा आदिवासी बांधव वन जमीन कसतो त्याचे वन दावे, त्यांचे वन पट्टे ह्या आदिवासींच्या समाजाच्या नावावर झाल्या पाहिजे, ही आमची या निमित्तानं प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी गोष्ट साहेब, अनेक मुद्दे खरं तर महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे प्रलंबित आहे. वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने ही सगळी कामं आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे. एक मुद्दाम गोष्ट साहेब मी आपल्याला या निमित्ताने सांगू, 2च मिनिटामध्ये माझं भाषण संपवणार आहे. महाराष्ट्रामध्ये साहेब 25 मतदारसंघ आदिवासी समाजाचे राखीव आहेत. 4 लोकसभा या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या राखीव आहेत. आतापर्यंत काही चुकीच्या लोकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आदिवासी समाजाला चुकीच्या पद्धतीने खरं तर खोटं नाटक सांगून हा भोळा भाबडा समाज त्यांच्याबरोबर ठेवण्याचा प्रयत्न ह्या निमित्ताने केलेला आहे. परंतु प्रत्यक्षरित्या साहेब आमच्या समाजाला आतापर्यंत कोणीच न्याय दिलेला नाही. ह्याच्या काही 2-3 गोष्टी आहे. आमच्या सणाला जर उद्या सुट्टी जर जाहीर जर झाली, आमच्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला जर धक्का जर लागला नाही, आमच्या आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी जो काही पेसा कायदा अंमलात आला त्याची जर अंमलबजावणी झाली, या 2-3 गोष्टी जर साहेब जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर करता जर आल्या तर या महाराष्ट्रातल्या 25 मतदारसंघातला आदिवासी बांधव एका वेगळ्या विश्वासाने आपल्याबरोबर राहील, याच्याबद्दल आमची कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाही. आणि म्हणून प्राचीन काळापासून आलेला एक तीर कामठा म्हणून आदिवासी समाजाचं एक साहेब एक चिन्ह आहे आणि आपली निशाणी धनुष्यबाण आहे. एक वेगळं नातं या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं आणि शिवसेनेचं या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांना हात घालत असताना त्यांच्या माध्यमातून काम करत असताना हे 2-3 मुद्दे जर साहेब आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर सोडवता जर आले तर मला वाटतं एक चांगल्या विश्वासानं हा आदिवासी समाज आपल्या बरोबर या महाराष्ट्रामध्ये राहील. खरं तर अकोला तालुका हा बंडखोरांचा इतिहास सांगणारा हा आमचा अकोला तालुका आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची ही जन्मभूमी आमचा अकोला तालुका आहे. राया ठाकरची जन्मभूमी म्हणून ओळखली जाणारी हा आमचा अकोला तालुका आहे. आणि म्हणून साहेब आमची एक माफक अपेक्षा आपल्याकडे आहे की जसा या महाराष्ट्रातला आमचा बौद्ध समाज चैतन्य भूमीवर नतमस्तक होण्यासाठी मुंबईला जातो, या महाराष्ट्रातला इतर समाज त्यांच्या त्यांच्या धार्मिक स्थळावर जसा नतमस्तक होण्यासाठी जातो, तसा या महाराष्ट्रातला आमचा आदिवासी समाज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे.
आणि जागतिक दिनाच्या मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजच्या या जागतिक दिनाला उपस्थित एक भव्य रॅली या ठिकाणी काढली आणि या रॅलीमध्ये कुठेही जागा नव्हती, रस्त्यावरही नव्हती, बाल्कनीत पण नव्हती, टेरेसवर पण नव्हती, सगळीकडे माणसंच माणसं होती. आणि या आदिवासी बांधवांचा महाजनसागर पाहून खऱ्या अर्थाने मला वाटलं मी थोडा उशिरा आलो, अगोदर यायला पाहिजे होतं हा सगळा नजारा आणि तुमचं प्रेम पाहायला. पण जिल्ह्यात देखील अंबरनाथमध्ये कोर्टाचं उद्घाटन होतं, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती लोक आले होते आणि ते देखील काम महत्त्वाचं करून मी तुमचं दर्शन घ्यायला इथं आलो. आजच्या या जाहीर सभेला उपस्थित.
Like, comment, and subscribe.